नाशिकच्या palakmantri पदासाठी भाजपच आग्रही आहे. बावनकुळे महाजनांच्या भेटीत पालकमंत्रीपद भाजपकडेच ठेवण्यावर चर्चा आहे. girish mahajan यांनाच पुन्हा नाशिकचे पालकमंत्री करण्यावर भाजपचे नेतृत्व ठाम आहे. फडणवीस नाशिकबाबत शिंदे अजितदादांशी बोलणार असल्याचंही कळतंय. कुंभमेळा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्रीपद भाजपकडेच ठेवण्यावर भर असल्याचं कळतंय.
आता त्यांचं आणि म्हणजे मुख्यमंत्री महोदयांचं, उपमुख्यमंत्र्यांचं बोलणं काय झालं, कशामुळे थांबवलं, पण ठीक आहे ना, त्याच्यात काय आता palakmantri हे पद काय आता एवढं मोठं मंत्रीपद आमच्याकडे आहे. मी कुंभमेळा मंत्री पण आहे, आपत्ती व्यवस्थापन मंत्री पण माझ्याकडे आहे. मला असं वाटतं की त्यामुळे कुठलेही वाद आमच्यामध्ये अजिबात नाही आहेत. आणि माझा तर कुठेही, मी तर कुठेही म्हटलेलं नाही. उलट नाशिकहून मला अनेक कार्यकर्ते, नगरसेवक, आमचे आमदार म्हटलं कोणीही कॉमेंट द्यायची नाही, कोणीही बोलायचं नाही. मुख्यमंत्री महोदयांचा तो अधिकार आहे, ते आल्यावर जे निर्णय घेतील ते होईल.
नाही, एखादी इच्छा व्यक्त केली म्हणजे नाराजी आहे असं म्हणणं मला वाटतं की समर्पक नाही. शेवटी या mahayuti चा महत्त्वाचा भाग असणारे eknath shinde व त्यांचा पक्ष आहे. त्यांच्याही काही कार्यकर्त्यांसाठी, स्वतःच्या आमदारांसाठी काही इच्छा व्यक्त करणं हे गैर आहे असं मानणाऱ्यापैकी मी नाही. सध्या माननीय मुख्यमंत्री महोदय हे दावोसला गेले आहे आणि दावोसवरून आल्यावर या संदर्भातला निर्णय स्वतः मुख्यमंत्री महोदय, स्वतः उपमुख्यमंत्री महोदय आणि आमचे मंत्री व प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी हे एकमेकाच्या संमतीने, सहमतीने आणि चर्चेतून निश्चित करतील.
तर girish mahajan हे पालकमंत्री होण्याची दाट शक्यता असल्याचं कळतंय. याची नेमकी काय कारण आहेत ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी, सरकारमध्ये संकट मोचक अशी ओळख, आतापर्यंत अनेक आंदोलनात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. nashik महानगरपालिकेवर भाजपचे विशेष लक्ष. girish mahajan यांच्याकडे nashik पालिकेची विशेष जबाबदारी. girish mahajan यांना नाशिकच्या palakmantri पदाचा अनुभव. सिंहस्थ कुंभमेळाच्या नियोजनाचीही girish mahajan यांच्याकडे जबाबदारी.